सगळं डबरच आहे.
खाली गेला असतो ते झाला.
तुमचे रस्त्याकडे
रस्त्याकडे तो माहिती नाही तुला काय
आमची रस्त्याकडे
इजी येत नाही.
मग तुला विचारलं तो वाटकडे
आता मग म्हणलं जवळजवळ हे आहे म्हणल्यावर म्हणलं मग इकडं घ्यायचं आहे का काय म्हणून.
आणि रस्ता आणि तसं काय नव्हतं, फक्त मेंढरं वाटकडाला कोणाच्या ती हे पाहिजे होती, वाटकडेलाच होती.
मग आमची पण वाटकडं संदीप दिनकर विरकर, राहणार नेर्ले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. ए, माझ्या मेंढ्या काळामाडीला बसाय होत्या, बिबट्याने हल्ला केला. त्याबद्दल क्रांती संघटनेचे यशवंत क्रांती संघटनेचे वाघमोडे साहेब यांनी पाठपुरावा केला.
यशवंत
त्याबद्दल मला सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये मिळाले. ते सगळ्यांचा आभारी आहे.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी सांगली जिल्ह्यातील तालुका वाळवा येथील नेर्ले या गावी आलो आहे. या नेर्ले गावातील संदीप दिनकर विनक विरकर यांच्या मेंढरांचा कळप पाच सहा महिन्यापूर्वी काळम्मावाडी येथे बसायला असताना बिबट्या सदृश्य वन्य प्राण्याने त्यांच्या कळपावरती हल्ला करून दोन मेंढ्या व सहा कोकरांना ठार केले होते. ही घटना आम्हाला त्यांनी आमचे शाखाध्यक्ष अशोक विरकर यांनी आम्हाला क तात्काळ सांगितली. आम्ही वन अधिकाऱ्यांना कळवलं आणि <clears throat> त्याचा त्या घटनेचा रितसर पंचनामा करून त्या त्याचा सतत पाठपुरावा केला. या पाठपुराव्या केलेल्या पाठपुराव्याला यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्याला यश येऊन आज आमचे संदीप विरकर यांच्या खात्यावरती वन विभागाकडून नुकसान भरपाईपोटी सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये जमा करण्यात आले. त्याबद्दल मी वन विभागाचे शिराळा तालुक्याचे आर एफ ओ पारधी साहेब, तसेच वनरक्षक कोळेकर साहेब, तसेच वनरक्षक वन मजूर, तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर या दोन्ही याचे, तसेच सर्व यशवंत क्रांती शाखेचे शाखा नेर्लीचे सर्व पदाधिकारी, तसेच सर्व मेंढपाळांचं मनपूर्वक आभार आणि त्यांचं सगळ्यांचं सहकार्य मिळाले. तसेच मेंढपाळ नेर्ले परिसरातील आणि महाराष्ट्रातील मेंढपाळांना एक नम्र विनंती आहे की सध्या वन्य प्राण्यांनी जंगलात राहण्याऐवजी ऊसात आसरा घेतला आहे आणि ऊसाला आपलं निवास आसरास्थान बनवलं आहे. कारण जंगलात मिळणारी मुबलक शिकारी शिकारीमुळं मानवानं संपवल्यामुळं गावाभोवती शेळ्या मेंढ्यांची आयती शिकार त्या वन्य प्राण्यांना मिळत असल्यामुळे वन्य प्राणी गावाशेजारी ऊसात राहत आहेत. तरी आपण शेळ्या मेंढ्या घेऊन जाताना किंवा शेतकऱ्यांनी आपल्या शेतात ऊसात काम करताना सावधगिरी बाळगून आपल्या वन्य प्राण्याची किंवा स्वतःवर काही हल्ला होणार नाही किंवा यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी ही आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र विनंती. परत एकदा संदीप विरकर यांना नुकसान भरपाई मिळवून दिल्याबद्दल वन विभाग व पशुसंवर्धन अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. तसेच इथून पुढे असेच सहकार्य मिळावे ही विनंती. जय हिंद, जय अहिल्या.
कसलेली
अरे मागल्या जागी नाव लिहिली नव्हती धना म्हणून लिस्ट फोटो काढला ना.
ते नाव.
दुसरे बोलले पाच.
अशोक यशवंत विरकर, यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष. यशवंत.